नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, वर्षातून दोन वेळा भत्ता मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना विविध कामासाठी अनेक भत्ते प्रदान करते, ज्यात गणवेश किंवा विशेष पोशाख खरेदी करण्यासाठी दिला जाणारा भत्ताही समाविष्ट आहे. आतापर्यंत हा भत्ता वर्षातून एकदाच दिला जात असे, मात्र आता सरकारने यात बदल केला असून तो वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा दिला जाऊ शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना सोयीचे होणार आहे. आता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा भत्ता. मित्रांनो, ऑगस्ट 2017 मध्ये केंद्रीय अर्थ मंत्रालयाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार पूर्वी दिले जाणारे कपडे भत्ता, मूलभूत उपकरणे भत्ता, कीट देखभाल भत्ता, बूट भत्ता इत्यादी अनेक भत्ते एकत्रित करून गणवेश भत्ता देण्यास सुरुवात झाली. हा भत्ता कर्मचाऱ्यांना त्यांच्या पदानुसार आणि आवश्यकतेनुसार गणवेशासाठी खरेदी आणि देखभाल करण्यासाठी दिला जातो. पारंपरिकरित्या हा भत्ता वर्षातून एकदाच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केला जात असे. मात्र केंद्राने नुकत्याच काढलेल्या एका परिपत्रकानुसार आता हा भत्ता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा वितरित केला जाऊ शकतो. विशेषतः जुलै 2025 नंतर केंद्र सरकारी सेवेत नव्याने सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल असं म्हटले आहे. याचा अर्थ नवीन कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू झाल्यावर गणवेशासाठी संपूर्ण वर्ष वाट पाहण्याची गरज भासणार नाही, तर त्यांना त्यांच्या सेवेच्या कालावधीनुसार हा भत्ता मिळू शकेल. यासाठी एक सूत्रही निश्चित करण्यात आले आहे. वार्षिक भत्त्याची रक्कम भागीला 12 गुणिला महिन्यांची संख्या सेवेत रुजू झाल्याच्या महिन्यापासून पुढील वर्षाच्या जूनपर्यंत. उदाहरणार्थ, जर वार्षिक भत्ता 20,000 रुपये असेल आणि कर्मचारी ऑगस्टमध्ये रुजू झाला असेल तर त्याला त्या वर्षासाठी 20,000 भागीला 12 गुणिला 11 बरोबर 18,333 रुपये भत्ता मिळू शकेल. विविध श्रेणींसाठी गणवेश भत्त्याची रक्कम. मित्रांनो, 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारने विविध श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी गणवेश भत्त्याची रक्कम वेगवेगळी निश्चित केली आहे. 20,000 रुपये प्रतिवर्ष लष्कर, भारतीय हवाई दल, नौदल, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि तटरक्षक दलातील अधिकारी या भत्त्यासाठी पात्र आहेत. 10,000 रुपये प्रतिवर्ष दिल्ली पोलीस, अंदमान निकोबार, लक्षद्वीप, दीव दमन आणि दादर नगर हवेली येथील पोलीस दलातील कार्यरत कर्मचारी, सीमा शुल्क, केंद्रीय उत्पादन शुल्क आणि अंमली पदार्थ विभागाचे कर्मचारी, भारतीय कॉर्पोरेट सेवा अधिकारी, NI मधील कायदेशीर अधिकारी, इमिग्रेशन ब्युरोचे कर्मचारी, प्रमुख शहरांत सर्व चौक्यांवर तसेच संरक्षण सेवा, CAPF, railway संरक्षण दल, केंद्रशासित प्रदेश पोलीस आणि तटरक्षक दलातील अधिकारी, पदाखालील सर्व कर्मचारी आणि भारतीय रेल्वेचे स्टेशन मास्टर यांना हा भत्ता मिळतो. 5,000 रुपये प्रतिवर्ष कुणाला मिळतो पहा मित्रांनो, ज्यांना गणवेश नियमितपणे घालणे बंधनकारक आहे असे नव्याने समाविष्ट केलेले कर्मचारी, जसे की भारतीय रेल्वे ट्रॅकमॅन आणि धावणारे कर्मचारी, स्टाफ कार चालक आणि गैरवैधानिक विभागातील कॅन्टीन मधील कर्मचारी या भत्त्यासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.